तोंडाकडे काय बघताय माझ्या? भांडी दिसा नाहीत काय पुढं तुम्हाला?
तुला आज चांगली दिसते म्हणून बघत होत.
ओ आज लाडी गुडी नाही चालणार हा? ती भांडी घ्या पहिली घासून.
घासतोय घासतोय की.
चांगली दिसते मला.
अख्खं गाव धोंड जेवून आलं आणि मला ह्या सुंदरीने भांडी घासायला लावली ती.
काय?
अगं सुंदरे, मी काय म्हणत होतो, अख्खं गाव धोंड जेवून आलं की आता मला बी धोंड जेवायला जायचं या.
हा, मागच्या वेळेस काय राडा केलाय ना तुम्ही आणि तुमच्या मित्रांनी, मला चांगलं माझ्या डोक्यात फिट बसलाय बरं का. आता जर का परत धोंड्याचं नाव काढलं तर कॅप्टच घालून तुमच्या सांगते. हा
अगं सुंदरे, असं कुठं असतंय तेव्हा? अगं इकुल तर एक जावा या आबाचं मी. अगं धोंड नाही जेवाय गेल्यावर अख्खं गाव थू थू करेल माझ्यावर.
ती काय नाही, आता तुम्ही आत्महत्या जरी केली ना तरी मी तिकडे नेत नसते, तुम्हाला सांगते. हा
अहो, मी बी नाही भांडी घासणार.
काय भांडी घासणार नाही तुम्ही? लवकर घासा, नाही तर असं पाठीत टाकते का नाही तुमचं कंबार्ड ना कंबार्डच मोडून टाकेन. हा
अगं मला धोंड जेवाय जायचं ना, पण
मी नेत नसते. तुम्ही भांडी घासताय का नाही?
नाही घासत.
नाही घासत?
आणू का आणू का, घासतो घासतो घासतो.
पटकन घ्या घासून.
हा घासतो. झाली झाली झाली
तसली नखर धोंड जेवायला जायचंय, सगळा माझा अपमान करून टाकलाय तिथं त्या मित्रांना नेऊन. दळभद्री मित्र तुमची, एक गावाला 10 रुपयाला शिकवते आणि दुसरा गावाला चुना लावतय.
झाली झाली.
बरं भांडी झालेत ना ती घरात नेऊन मांडा आणि तुम्ही काय करा, किराणा तेवढा घेऊन या दुकानात. हा
अगं कसली बायको या, सगळ्यांना सासरवाच असतो. अगं मला तर बायको वास केलाय, बायको वाचतो.
अहो मी आहे म्हणून टिकले तुमच्यापाशी, तुम्हाला आहे का काय आकार ना वाकार? जा पहिला किराणा घेऊन या.
चल काय काम नुसती खाऊन पिऊन बसत या.
सुंदरे, असंच नवऱ्याकडनं काम करून घ्यायचं आणि निवांत बसायचं, खायचं प्यायचं ना आराम. ही काय चिंगे पळाली जाऊ, ती बी घाबरायला लागली या दांडक्यात.
जायला धोंडाच्या महिन्यात आलाय श्रावण महिना. हे असलं कुठं असतं वय? पुढच्या वेळेस कॅलेंडर छापणाऱ्याकडे जातो मी, त्याला सांगतो व्यवस्थित की बाबा तू श्रावणात काय धोंडा महिना आणू नको. असो, अरे जायला अख्खं गाव श्रावण महिन्यात धोंडा जेवण करायला गेले, मला कोणी बोलवत का नाही? मला बोलवावं लागा, काय तरी इज्जत ठेवावं, चार घास खाया घालाव. अयो अयो, हे कशा घाल त्या गावात 10,000 रुपयाचं कोणी तुटण्या द्यायचे. अयो घर द्या. अरे गाना पळत नव्हतो मी, व्यायाम करत होतो, जॉगिंगला गेलतो, जॉगिंगला गेलतो का ना मी.
पळतोय हा इकडे 10,000 रुपये घेतले ती कधी देणार 10,000 रुपये?
10,000 रुपये मी आणायला चाललो होतो, आता आणायला चाललो होतो,
हा 100 रुपयाने किती आज लागला आता? 15,000 झाले ती, 25,000 रुपये लगेच पाहिजे ती मला. किरण एक तुझ्या पैसे पाहिजेत मला.
मी पैसे आणायला चाललो होतो.
तुमच्यासाठी स्पेशल एवढं बायनीच कसं थोडं तरी सांगाल का नाही?
कुठं पैसे आणायचे चालला आता? पैसे पाहिजे, 6 महिने झाले पैसे देतो तू काय?
माझा किसना हे तर कस काय?
हा
अरे का पांढरा माळ केलाय रस्त्यावर बाबा? काय झालं काय?
अरे
सावकार सावकार, काय झालं काय झालं?
काय नाही पण
10,000 रुपये दिले ती 6 महिने झाल्यात, पैसे देतो पैसे देतो म्हणते.
5 मिनिट थांबा गणेश शेठ, 5 मिनिट थांबा. अहो ताज हॉटेलमध्ये रोज ताजं ताजं खाणारी माणसं तुम्ही, आणि एका 5 मिनिट हॉटेलमध्ये गेला तर 10,000 रुपये कुठं जात नाही.
6 महिने झाले, 6 महिने पैसे आज देतो उद्या देतो करतोय.
देणार होतो मी, पैसा आणाय चाललो होतो सावकार.
ए थांब जरा, मध्ये बोल नको.
पळतोय कुठं तू? हा
मी बोलत असताना अजिबात मध्ये मध्ये करायचं नसतं. हा शासनाचा नाही पण निसर्गाचा नियम आहे.
अरे असो काय, पण मी पैसा आणाय चाललो होतो सावकार. हो का, नसलं तर तुमची ही गाडी द्या मला, मी गाडी
गाडी तर पैसे देऊन पैसे द्यायला गाडी चाललंय इथं.
पैसे घेऊन आलो की
अरे 5 मिनिट थांब ना, तुझ्या तोंडाला कुलूप लावशील का थोटाळा बुकी देऊ एक ठेवून तुझ्या.
नाही.
कसं आहे गणेश शेठ, ह्या बघा तुमच्या प्रतिष्ठेला रस्त्यावर 10,000 रुपये एखाद्याला मागणं शोभत नाही. तुम्ही काय करा, मी त्याला समजूतदार सांगतो आणि तो तुमचं 2-3 दिवसात पैसे देऊन टाकन.
हा देईल ना पण
तुम्ही काहीच काळजी करू नका. आणि इमानदारीचा पोरगा आहे. कसं आहे, चांगल्या कामाला चालवतो. आणि गणेश शेठ, मला तुमचं तोंड बघितलं ना आणि तुम्ही मला 100 दिलं ना, माझं लाखाचं काम होतं. काय भानगड आहे काय माहिती, मी तर झोपेत न उठून पहिलं तुमचं तोंड बघावं का असंच वाटतं मला. 100 आहे का तुमच्याकडे? <laughs> माणूस पाहिजे असा, पाकिटात हात घालणार. बसा बसा,
50,000 पण एक तासाच्या आत मला पैसे पाहिजे. काय
काय टेन्शन घेऊ नका.
एक तासात पैसा. मी काय म्हणतोय सावकार, हो का, हे तुमची गाडी बघू द्या कशी, बघू एक मिनिट गाडी.
हा गाडी बघ की.
हो का, ही गाडी का नाही, ह्याच्या मी लगेच जातो
हा
ए अरे येडा बिडा आहे का रे?
आणि पैसे घेऊन येतो. पैसे आणतो की मी नेतो.
चल चोक तिथं सोड गाडी. तुम्हाला मी 1 तासात काय 55 मिनिटात तुम्हाला पैसे आणतो. अरे सर गाडी जायला त्याला चल तो.
अयो सावकार चुकलं.
अयो तू कापड मला चल रे. अयो काय करते?
पैसे आणून दे पटकन.
हो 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 किसन्या, तुला आहे ना अक्कल नावाची चीजच नाही गड्या काही. तू देवाकडे जेव्हा जन्म मागाय गेलता ना तेव्हा देव काय अक्कल नावाचं पुस्तक वाचत होता का काय, हाच प्रश्न पडलाय मला. अरे कोण आहे रे? अरे काय काय तुझ्याकडे? दोन दोन बाळ्या ऋतिक रोशन सारखे केस आहे, कशाला पाच पण मावशी का प्रॉब्लेम काय
मग मला एक शर्ट घेऊन टाक, जाऊ दे.
तुला? बेवड्या शर्ट कशाला, तू काय ठेवणार आहे का नीट?
हो ही केवढा आहे?
केवढ्याला रे? 200ला.
200 रुपयाला शर्ट.
आज तुझा सकाळपासून 200चा आकडा कसा चाललाय यार.
जाऊ दे.
<laughs> जरा व्यवस्थित दे ना, व्यवस्थित जरा. हा
असो मग चल बाबा, मला जरा काय कठाळा आलाय, जायचंय कामाला आपलं.
चला बाबा, ए चल जाऊ का? किसना बनाट पैकी सौदा करून आलो बघ त्या.
मग तू पण कर, पण तू पेला कशामुळं त्याच्याकडं?
अरे मग आता काय करू, तू पिन मला मी प्यायचं म्हणलं की तुझ्या कार पोटात दुखतंय.
अरे पण त्या अड्ड्यावाल्याचं पैसे राहिले होते की बाकीचं बी
त्याच्या मायला अरे मी असल्यावर टेन्शन घेऊ नको, उठतो, अजिबात काय काळजी करू नको. चल
त्यांना सांगितलंय का मला पैसे द्या परत म्हणून, क्वार्टर द्या एखादे.
त्यांना मी सांगितलं अजिबात पैशाला तक्त करायचे नाही, अजिबात पैसे भेटून जाते आणि टेन्शन घ्यायचं नाही.
नाही पण ते कसले कापड होते चांगले. पव्या काय झालं?
पव्या कुठं चाललाय तो?
कुठ बाजार ही काय?
अरे किराणा आणाय चाललोय गावात.
आयला हे जी एक जिंदगी त्या बायको मुळे ना पार बरबाद होऊन बसली गड्या. सारखे पिशवीन दळण मसालाच वाटा असतो तो.
आणि कसलं तोंड झालंय तुझं हे? जिपऱ्या बिपऱ्या बाजारा काय असं पण श्रावण महिना आहे.
श्रावण पाळलाय श्रावण.
अरे बायकोने दिलं पाहिजे आणि त्याला दाढी कराय पैसे. त्याची अवस्था शिर्डीच्या शेपटासारखी झाली बाबा, काय सांगायचंय.
अरे किसनराव काय सांगू लागा तुला माझी अवस्था. अरे अख्खं गाव धोंड खाऊन आलंय, पण माझी बायको अरे मला धोंड जेवायलाच घेऊन जाय नाही सासऱ्याकडं.
अरे मग तू एक काम कर की, तुझं तू आपलं एकुलता एक जा की तिला ठेव इथंच.
हा अरे कसं एकटं जाईल? अरे सासऱ्याकडनं अंगठी बिंगटी घ्यावं लागेल ना.
हा तेवढी गोष्ट खरे बुवा, बायकोलाच घेऊन जावं लागेल.
किसनराव तू माझा जिगरी मित्र आहे का नाही?
हा हाय की.
पण माझं एवढं एकच काम कर, मला काही करून धोंड घाया घाल.
काय काम करत तुझं? दोंड ए दोस्त, दोंड खा घाला मी काय यमराज बिमराज हाय वय?
अरे किसना आपला असलेला का माझा लय दोस्त आहे, लय हुशार आहे ती. अरे पण त्याचं काय काम आहे कर की.
काय नाही काय नाही. अरे तू सासऱ्याची बिसऱ्याची काहीतरी पटी पाड, काहीतरी करला का काहीतरी मला धोंड खाय घाल.
हा
तू म्हणेन ती करशील. तू बोल काय मागशील ती देतो तुला मी.
हा
बोल काय पाहिजे तुला, काय पाहिजे बोल लवकर.
अरे मला काय देतो, माझ्याकडे लय आहे. जी गावाकडं नाही, सरपंचाकडं नाही, आमदाराकडं नाही, खासदाराकडं नाही, माझ्याकडे सगळं आहे. तुला काय पाहिजे बोल.
अरे माझ्या दोस्ताकडे सगळं आहे हो का, त्याची आबरू वाटव काढू नको तू फळे.
हा काढून नको, लय आपल्याकडे.
अरे काय नाही ती सांग, ती देतो.
मला बायको नाही, मला
अरे त्याची हाडकं मोडतात.
अरे अरे किसनराव सोड. अरे मी नाही बायकोला का तुझी बायको बघू की तुला आपण.
हा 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 फिरायला का लैंदी झालं, कटाळे फिरल्यावर फिरतोय गावात.
बायको बघायची पोरगी लग्न लावायचंय, सात फेरा घ्यायचं का असं असं.
ए माझ्या संग नको जाऊ. हा हा
थांब थांब, एका जागा थांब, एका जागा थांब.
<laughs> इर्शीला पेटला इर्शीला.
विचार करू दे मला थोडासा. जरा अवघडच आहे तुझाच ब्यारा.
हा हा
आईला हे किसनाचं लग्न म्हणजे लय अवघड काम आहे. काय नाही, ह्या पेताड्याला कुठं काय कळतंय, ह्याला गंडीतोच मी. हा म्हणजे माझा धोंड जेवणाचा कार्यक्रम होईल आणि सासऱ्याकडनं अंगठी बी होईल. अख्ख्या गावात अंगठी जा की तू सासऱ्याकडनं अंगठी घेतल्यावर. हा किसनराव जमलं तुझं, जमलं म्हणून समज.
हा लगेच
लगीन पोरगी कुठे?
हा लगीन जमलं म्हणून समज. पोरगी हाय.
कुठे?
अरे माझ्या सासऱ्याच्या बहिणीची पोरगी हाय.
तुझ्या सासऱ्याला बहीण बी आहे आणि तिला पोरगी बी आहे.
हाय की, हाय की,
आयला चांगली का?
चांगली चांगली, लय मोठे अरे वाटारच इथं.
तिला नाक आहे का? डोळं दात
काय कसं विचारतो रे तू?
असो मग काय आय पव्या, तू बी टेन्शन घेऊ नको, तुझं बी जमलं म्हणून समज.
जमलं म्हणून समज तुझं. हा
तुला
माझं लग्न झालं की अंगठी
अंगठीसाठी र अंगठी.
तुझं कसं तुला दोंड जेवण येत नाही बायको तीच बघतो मी किसना.
हा तुझा सासरा कुठे आता?
तिकडे म्हशीचा व्यापार करतोय.
म्हशीचा व्यापार
हा जा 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 जा, दोंड्याचं बघा तेवढं माझ्या.
चल किसना चल बर.
हायला काहीतरी करून किसनाला कुठली तरी पोरगी गठीतो. जातो मी बी किराणा ना, नाही तर सुंदरी मला जेवाय द्यायची नाही. चला. ए आणतोय पाणी. गुरात निसती मशिवणी.
ए
राव, अरे माझ्या घरी कशाला आलाय? अरे तुला आबाकडे जायला सांगितलं होतं ना म्हशीच्या व्यापाऱ्याकडे.
जायचं होतं पण झाला का माहिती का, तुझ्या त्या सासऱ्याकडे एवढ्या लांब जाण्यापेक्षा म्हणलं घरातल्या एकदा जनावराकडे जावं.
हो जरा दम धीर जरा जार. काय तुझी ती बायको काय, मला तर ती आगुऱ्या वांग्यावर तोंडत्या बाईच. हा
अरे मग क्या शांत बोल की, अरे हितच आहे ती.
मला तर त्या मोठ्या या मुरलीधरांच्या बहिणीसारखीच दिसते ती भगुल्यावानी तोंड.
असू दे असू दे, कोणाची का बहीण असं मी काय म्हणतोय बाबा, कुठे आहे ते जनावर?
हा हा
मी जातो तिच्याकडे, तिला एकदा मग मी बोलून बघतो.
अरे किसनराव, ती माझंच ऐकत नाही, तुझं काय ऐकायची?
ए तुला माहित नाही त्याची लय पावर आहे त्याच म्हणजे.
हे इतिहास गवाह है,
हा इतिहास गवाय. अरे बघितलं पाहिजे जनावर इसनीला चांगला आहे का मूर्खीला चांगला आहे.
गवाह
मूर्खीचा असलं तर हे मिटवाल सगळं, टेन्शन घेऊ नको.
सर मी बघतो. अरे जरा माझ्या ऐकण्यातली ती.
जाऊ दे त्याला.
अरे अरे ऐक माझं.
अरे तुला काय करायचंय, ते लय चाबऱ्या बोड्याचा आहे बघ कस काय तुला ते गोटमोट माहित नाही त्याच.
ए सुंदरे बाहेर ये बाहेर. अयो अगं तुला काय अक्कल आहे का नाही? पातीला घालती का काय? घरातली सगळी तुझ्या भांड्यात फेकून देईल भंगारवाल्याला.
तुझा जाळ झाला तुझा, आता काय माझा नवरा होतो का? आणि ती कुठे ना दुसरा सपाट झालेला कावळा. हा
सपाट झाला का तुझा नवरा? आगेला का तुम्ही भांडणं केल्यावर नवऱ्याने सांग, नवऱ्याने कुठे जायचं? बायकांनी भांडणं केल्यावर तिकडं माहेरी जातात, पण नवऱ्याने
मसन वाटत जायचं, मसन वाटत.
माझ्या दोस्ताला सासरवाडीला घेऊन जा तुझ्या घरी, तिकडं जेवाय घाल की त्याला पाच पाच वगैरे, आणि ती जोडल्याचा अंगठी घाला पिळ्या पिळ्याची. मेंदू हाय का नाही तुझा, का गेला कुठं?
ती काय नाही. अरे तुम्ही किती बी पाया पडा, पण मी काय माझ्या ना तिकडं माहेराला तुम्हाला घेऊन जात नसते. तिकडं मसन वाटत जाऊन खपा पण नेत नसते मी. हा
अरे वहिनी मी बी येतो, असं काय करताय?
हाय हाय तू ये कावळ्या इकडे ये.
ए माझ्या दोस्ताला कावळ्या बिवळ्या ये पण
दोस्त तुम्ही निघता का नाही तीच बघत्या. निघा लवकर. जाप ना झालं या मित्रांचा आणि ह्यांचा काम घरातले सोडून ह्यांच्याच मागं पडतात. हं.
तुझी बायको कुठनं घेऊन आला का असली तुला का?
अरे किसनराव, म्या नाही आणलेला का त्या म्हशीच्या व्यापारीने माझ्या गळ्यात बांधली.
मग काय गळ्यात असला हसवाला बांधतात मला पातीला फेकून काय घालते, बोलायची अक्कल नाही बाया बाया.
अरे काय काय अरे
अरे बाया पोरी काय असते ती, हा लगा संस्कार असते ती. मला वाटलं माझं ऐकल काय जुना इतिहास होता आमचा थोडाफार.
अरे बिगर इसनीच रान जनावर कशाला ठेवलंय तू असलं घरात? हा
घेतली का जिरून, घेतली का? अरे मी कसं सहन करत असं विचार कर.
हा
बरं असं दे, आता काय सहन तर करावं लागणार आहे. पण तुला जवळ आसपास कुठं मिळेल नाही का रे?
जवळच. अरे ह्याला जवळ आसपास कोण देणार? अख्खी लपडी गावातली तालुक्याला माहिती, ह्याला कोण देणार जवळची आसपासची पोरगी?
हा हे बराबर आहे, ह्याचे 5-7 लपड माझ्या डोळ्यासमोर निसरल्या ते.
मग काय तर.
असू दे
अरे कशाला जुनं काढतो? अरे धोंड्याचं बघ केला का माझ्या धोंड्याचं.
बघ ते राहू दे आता. तू मागाशी म्हणला सासरा कुठे आहे तुझा?
कुठं आहे रे?
अरे सासऱ्याला फोन केलता मी, ती गोट्यावर आहे, गोट्या गोट्यावर.
गोठ्या सगळं गोठ्या जातो तू जा.
चल चल गोट्या.
हा जा जा जा.
किती येतात मसाई?
ही दुसऱ्याची आताची या आणि चार दाताची बरं का. ऐश्वर्या नाव आहे, ऐश्वर्या. एक नंबर म्हशी.
आबा आबा तुमचं पाय सोडणार नाही आबा.
आबा आबा
आबा तुमचा पाय सोडणार नाही आम्ही.
अरे अरे सोडा,
तुम्ही काय जवळ पवायला ढवळ जेवणाला बोलवत नाही तवर आम्ही पाय सोडत नाही.
तुम्ही जवळ ढवळ जेवणाला बोलवत नाही तर पाय सोडणार नाही आबा तुमचे.
अरे पाय सोडायचं लांब राहिलं, मला काय फाकी होतं का मधनं? ढवळ जेवणाला बोलवायचं का जावायला माझ्या?
हा हा
अरे काय अकल बिकल आहे का? जावायला कुठे ढवळ जेवण असतं का माझ्या? हा
काय काय ढवळाय दोंड दोंड जेवाया
तेच तेच काय ढवळ का काय दोंड दोंड
तुम्ही
गोट्यात आमटीत गोड घालाय.
अगदी दोंड दोंड जेव्हा मी माझा मित्र मिनकी साहेब आलोय तेवढ्यासाठी.
अरे लागा तुम्ही सदा मला काय ना काय माझ्या महत्वाच्या कामाच्या टायमाला आता बरं सकाळ सकाळ धंद्याच्या टायमाला आला रे, म्हशीला गिरायक आलंय चांगलं. पाहुणं तुम्ही चेक करून घेतो बघा म्हैसा.
पाहुणं करा चेक तुम्ही.
काय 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 पव्याला अजिबात मी धोंड्याला बोलत नसतो.
काय बोलवत ना
मागच्या वर्षी तुम्ही माकडांना दोघांनी काय धिंगाणा घातला माहित आहे ना माझ्या घरी?
अहो झालं गेलं आबा, कशाला करायचंय मागचं?
अरे सपाट झालेल्या भौगोलिक आकारा ह्याला अजून चप्पल कुठे सँडल कुठं कळा ना, आणि ही कशाला मागचं काढायचं म्हणजे?
तुम्ही काय बी करा पण पव्याला धोंडा जेवाय बोलवा.
बोलवा राव, लय राव ती रडतोय काय सांगायचं. सुंदरी राव, सुंदरी खराब झाली बरं का, पण खराब झाली.
हा लय खराब झाली सुंदर.
सुंदरी खराब झाली माझी.
राव तिला घालाय दोंड जेवाय बोलवा मग सुधरल जरा.
बोलवू सुंदरीला?
बोलवा बोलवा.
मी सुंदरीला बोलवील पण माझ्या जावयाला आणि त्याच्या दोन मित्रांना अजिबात बोलवायचो नाही.
मग त्यात काय अर्थ आहे का बोलवण्यात? मग दोंडा खाण्यात
काय तुम्ही राव आबा एवढं नसतं बारकावा बघायचा.
बोलू म्हणतो माझी सुंदरी खराब झाली असेल.
बोलावा की
हा खराब झाली.
बोकड बोकड काप.
आईला पण आहे किसनराव बोकाड. अरे पण प्रॉब्लेम आहे रे एक.
कसला प्रॉब्लेम आहे?
माझी शांताबाई माहेरला गेली 8 दिवस झालं, घरात स्वयंपाक करायला बायकोच नाही की.
बरोबर तुम्ही तवर करा सौदा चल रे 5 मिनिटात.
अ पाहुणे या.
किसना आईला लय भारी काम झालं गड्या आपलं. अरे होय रे,
अरे त्यांनी जेवाय बोलावलं मान्य
अरे तयार झाला नाही आबा जेवायला.
असं ते, पण आता ते भयाचं कसं करायचं?
होय रे किसना, तुझी आहे का रे एखादी कुलोज मधली बाया ओळखीची?
हा कूलर मधले बया म्हणजे अरे मी पायपासून बाटलीपासून लय लांब आहे.
बाईपासनं बाटलीपासनं लय लांब आहे यार. तू नाही गाव रुपयाला तर गावात भूकंप होईन की असला आवलात पेताडी आवलात तू. हा
अरे जेवणाचं काय करू माहिती का आपण दोघ जण?
हा
स्वयंपाक मला ये, तुम्ही आचारीच आहे की.
आणि मला तर लय बारीक कालवण येतं अंड्याच्या पोळ्या ह्यान तळायला.
मग काय नाही काय नाही अडचण. मी सुद्धा अंग अंड्याच्या शेंगदाण्याच्या पोळ्या बिळ्या लय हाणल्यात ह्यानं.
आल मग चल.
करू काय करू माहिती का? एक काम करू, हे आता हे तर झालंय काम, बायाचं काम झालंय. सांगू आबाला की तुम्ही डायरेक्ट त्याला घेऊन या.
हा चल चल. सुंदरी ग आबाची लाडकी सुंदरी, माझी सुंदरी ग. जाय बापू राव, तुमची हीच लायकी राव, हीच लायकी. डोळ्याला बी मळालाय सगळा.
अहो आबा, सकाळपासून कपडे धुतोय राव मी, कशाला पंचायत वाया दिला?
दुवा दुवा दुवा. सुंदरे, ए सुंदरे,
आबा तुम्ही
दरवर्षीप्रमाणे ही आबा तुला धोंड्याला जेवायला बोलवायला घेऊन आलाय. मस्त धोंड खाय घालणार तुला मी. हा
आबा धोंडा कशाला? मला नाही यायचं धोंड्याला तिकडं.
नाहीच
मला यायचंय, मला यायचंय, चला की,
नाही यायचं मला, नाही यायचं.
अय, असं काय वास वास मागे लागलं आणि धन्यवाद तेवढं. मला यायचंय, मला यायचंय, येऊ नको म्हणलं तर कोणच्या गाडीत बसू?
चला की, चला की, चला.
सुंदरी, तू काळजी करू नको. आबा सुंदरीच्या गोष्टीला काहीच कमी करून देणार नाही. तुला मस्त धोंडा खायला पियाला घालतो, साडी विडी करतो. चल
अहो आबा नको, मागच्या वेळेस ह्यांच्या मित्रांनी काय गोंधळ घातलेला तुम्हाला आठवत नाही होय? मला नाही यायचं धोंड्याला, ह्यांना इथंच काम करत बसू द्या.
तुम्ही द्वा. सुंदरी काळजी करू नको, ह्या बारचीने आबाचा एक रुपया सुद्धा खर्च होणार नाही बघ. शकलच तशी लढली माझ्या मित्रांनी. हा तुझी शपथ घेऊन सांगतो सुंदरे, अजिबात सुद्धा काय खर्च होणार नाही.
कस काय
तुला काय करायचंय? चल, माझ्या घरातला एक तांदूळाचा कण सुद्धा वाया जाणार नाही बघ.
आईला किसनरावने माझ्या सासऱ्याची काय पट्टी पडली, सासऱ्याला डायरेक्ट घरीच लावले. हा मित्र असा होतो किसनराव सारखा, पण किसनरावला पोरगी बघायची. जाऊ दे, गंडीतोय ना त्याला. धोंड खाऊ.
<laughs> चला सुंदरे, जाय बापू. ओयो, अरे तीच माझी ऐश्वर्या.
अरे काय?
अरे हीच तिचं पाय, हीच तिचं सड, आणि बघू बघू, अरे हीच तिचं डोळ. रक्ताळ्या, अरे माझी ऐश्वर्या घेऊन कुठे चालला तू?
अय, तुला माहित आहे का कोण आहे? सावकार आहे, सावकार. विकत घेतली म्हस, 50,000 दिले ती.
सावकार? म्हणजे तू त्या बंड्या सावकाराचं गाबड काय?
हा,
अरे पोसण्या, तू जेव्हापासून चड्डीत मोताय जाणार तेव्हापासून मी म्हशीचा व्यवहार करतोय आणि म्हशी लागतोय. अरे ही माझी म्हैस आहे, कुणाकडे निकत घेतली म्हणला तो?
त्या किसनाला 10,000 रुपये याच दिलं, 10चं आता 45,000 याच झालं. 5,000 रुपये देऊन म्हस आणली मी.
अरे पण तुला माहित आहे का तू कुठं म्हसोबाचा अंगार दुसऱ्याच देवाला लावाय निघाला? अरे ही माझी म्हस आहे, किसनाचा काय संबंध आला ह्याच्यात?
हा, किसनानं 50,000 दिले ती.
काय नाही संबंध, माझी म्हैस आहे, माझी म्हैस बघ इकडं.
ए, सोड, म्हस माझी आहे.
घेतो का नाही म्हैस तू?
हा, देत नाही म्हैस.
आबा तुम्ही हसायला? ए थोबाड तोंडाच्या, का नाही देत रे आमची म्हैस? आणि इकडे म्हैस देतो का नाही? कानाची टांग इकडे.
थांबा, सांगतो मी आता पप्पाला.
सांगतो मी पप्पाला.
आबा आमची ऐश्वर्या.
चल ऐश्वर्या, कसं आहे आपली ऐश्वर्या? चल माझ्या मागे अशी नाचत नाचत ऐश्वर्या ती बघ, वडायची सुद्धा गरज नाही, इतकी सांभाळली आपण.
म्हैस आणायची कळते.
कशीला काय आपली म्हैस ही आण. ह्याच्या मायला, ह्या किसण्याच्या आणि त्या मक्याच्या, म्हणजे मला गंडवून ते खग्रास चंद्रग्रहण का सूर्यग्रहण आहे सांगून दुसऱ्याला माझी म्हैस शिकली त्यांनी. धावतो त्यांना.
म्हणजे ती झळाप नाही इथं आलंय का? आणि ती सप्पात झालेला कावळा.
आबा तुम्ही आला, आबा आम्ही केलं सगळं नियोजन.
तुमच्या मायला तुम्ही माझी म्हैस तुम्ही म्हैस.
अगं मी काय केलं?
काय करत होता, काय करत होता? माझी म्हैस ऐकताय. हा
एक काम राहिलं माझं तुमचं, ते तुम्हाला बहीण आहे ना, बहीण बहीण, हा तिला काय पोरगी आहे वाटतं.
हाय हाय.
द्या की माझं लगीन लावून. मला पव्या म्हणला, माझा पव्याचा काळजातला दोस्त आहे ना, हाय म्हणला पोरगी.
अरे ती बालवाडीला आहे
पाहिलं म्हणजे पव्याने मला गंडा घातला काय म्हणा.
आणि तू आम्हाला घातलं त्याचा काय ना
गिराण.
गिरण उद्या. अरे तुला गिरण लावतो आबा, इकडे ये तू. हा.